नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये रेस्टॉरंट स्टाईल मलाई मेथी मटरची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय टेस्टी व चविष्ट, अतिशय सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे. एकदा बनवला पुन्हा पुन्हा खाल, याची शंभर टक्के गॅरंटी. तर नक्की रेसिपी करून पाहणे. आवडल्यास प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरलेला घेतलेला आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे चार. तर इथे काळ्या मिरी घेतलेली आहे, त्यानुसार हिरवी मिरचीचे प्रमाण ठरवणे. लसूण पाकळ्या घेतल्या पंधरा ते वीस, एक इंच आलं घेतलेलं आहे, काजू घेतलेले आहेत नऊ ते दहा. तसेच खडे मसाल्यामध्ये जायपत्री घेतलेली आहे, सुगंधी खूप छान त्याचा येतो. तसेच दालचिनी, काळी मिरी तसेच वेलची घेतलेली आहे चार. तर लवंगी घेतलेले आहेत चार ते पाच. तर इथे खडे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा सर्व मसाला आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. तेव्हा कढईमध्ये एक चमचा तेल टाकून तेल छान गरम झाल्यानंतर जिरे टाकले अर्धा लहान चमचा, तसेच कांदा क तसेच काजू, हिरव्या मिरची घेतलेली आहे, आलं लसूण आणि खडे मसाले. तर इथे आपल्याला कांदा हलका नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, तो लालसर असा भाजून घ्यायचा नाही आहे. तर यासाठी असेच वाटण बनवायचे आहे. तर ते वाटण आपलं कांदा नरम होईपर्यंत इथे एका बाजूला एक वाटी वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तसेच इथे एक जुडी हिरव्या मेथीची घेतलेली आहे. तर इथे पाणी पाणी घेतले आहे, जास्त देठ अशी घेतलेली नाही. तर ही भाजी छान स्वच्छ धुवून आपल्याला अशा प्रकारे छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी छान चिरून झालेली आहे, वाटाणेही शिजायला ठेवलेले आहेत. तर इथे आपण आता बघूया कांदा आपला कितपत शिजलेला आहे. तर इथे पाहू शकता कांदा आपला छान नरम असा भाजून झालेला आहे. तर हे आपल्याला वाटण मिक्सर भांड्यामध्ये काढून वाटून घ्यायचे आहे. शक्य असल्यास इथे एक ते दोन चमचे तुम्ही पाणी वापरून ही पेस्ट बनवायची आहे. तर त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे पुन्हा एकदा तेल घेऊन तेल छान गरम होऊन द्यायचे आहे. आणि तेल छान गरम झाल्यानंतर जे आपण वाटण केलेले आहे ते आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे वाटण छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. तर इथे पाहू शकता छे छान आपल्या ह्या वा वाटणाला तेल सुटलेले आहे. तर ही ते बारीक चिरलेली जी आपण मेथी आहे तर ती ह्यामध्ये मिक्स करायची आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान बारीक चिरलेली मेथी ह्यामध्ये मिक्स करणे. तर इथे वाटाण्याचे व हिरव्या मेथीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मेथी छान मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनटं अशा प्रकारे छान परतून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मेथीची क्वांटिटी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. मेथी छान परतल्यानंतर जे आपण उकडून घेतलेले हिरवे वाटाणे आहे तेही ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही मलाई मेथी अतिशय टेस्टी लागते, तसेच बनवायला हे अतिशय सोपे आहे. तर हे छान वाटाणे ही मिक्स करून झाल्यानंतर इथे गरम मसाला टाकला आहे अर्धा लहान चमचा, धने जिरे पावडर टाकलेले आहे एक लहान चमचा. तर इथे ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केले त्याच भांड्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेतलेले आहे, ते ह्यामध्ये मिक्स करणे. तर इथे कोमट पाण्याचा वापर केलेला आहे जेणेकरून आपली भाजी लवकर झटपट होईल. अशा प्रकारे इथे मी दोन लहान ग्लास पाणी टाकून मीठ टाकलेले आहे चवीनुसार, साखर टाकलेले आहे एक चमचा. तर आता मीठ व साखर छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्याला आपल्याला अवघे दोन ते तीन मिनटं शिजवून द्यायचे. तर इथं पाहू शकता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम लो करून आपल्याला इथे फ्रेश क्रीम वापरायची आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर घरची जी दुधावरची साय असते तीही तुम्ही पाव वाटी टाकू शकता. तर अशा प्रकारे छान इथे मी अमूलची फ्रेश क्रीम टाकत आहे. तर इथे मी पाहू शकता हे आपले नॉर्मल नाश्त्याचे तीन चमचे फ्रेश क्रीम ह्यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही मलाई मेथ मेथी भाजी आपल्याला दोन मिनटं अजून शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून क्रीमचा जो थिकनेसपणा, तिचा रिचपणा ह्यामध्ये उतरला जाईल. तर अशा प्रकारे छान मिक्स करून झाल्यानंतर तर इथे पाहू शकता ही मलाई मेथी अतिशय टेस्टी टेम्पटिंग अशी दिसत आहे. टेस्टी तर आहेच आहे, तर थिकनेसही तुम्ही बघू शकता, अतिशय छान थिकपणा आलेला आहे. तर इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे हातावर चोळून एक लहान चमचा. ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल, कारण आपण इथे फ्रेश मेथीचा वापर केलेला असल्याने तर इथे नाही वापरले तरी चालेल, पण याने फ्लेवर अतिशय छान येतो. तर अशा प्रकारे आपली ही मलाई मेथी तयार आहे. तर तुम्ही रोटी, नान, चपाती कशाबरोबर सर्व करू शकता. तर आपण ही छान सर्व करूया. तर वरून मी फ्रेश क्रीम टाकून ही छान सर्व करत आहे. तर ही मलाई मेथीची भाजी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.